नांदिवली क्रिएट्स परिसरात अचानक पोलिसांची हालचाल सायरन आणि शस्त्रधारी जवान दिसल्याने लोक घाबरले काहींना वाटलं की दहशतवादी हल्ला झाला आहे पण हे खरं नाही हे फक्त एक ड्रिल होत मुंबई पोलिसांनी सुरक्षा यंत्रणा तपासण्यासाठी ही कवायत राबवली होती मात्र ही माहिती आधीच दिली गेली नाही त्यामुळे नागरिकांमध्ये गोंधळ व भीती निर्माण झाली मॉकड्रील महत्वाचे असतात पण त्याआधी पोलिसांनी जाहीरपणे माहिती द्यावी जेणेकरून अफवा आणि घबराट टाळता येईल सतर्क राहणं गरजेचं आहे पण पारदर्शकता पारदर्शक

अशीच अपडेट पाहत राहा शिवकन्या न्यूज वर बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला ला सबस्क्राईब करा